महाराष्ट्रात 288 जागांसाठी निवडणूक होत आहे. सकाळी 7 वाजले नाही तर मतदारांनी मतदान केंद्राकडे धाव घेतली आणि मोठ्या प्रमाणावर एक उत्साह पाहायला मिळतोय. आता दादरच्या या बालमोहन विद्यालयाच्या इथे थोड्याच वेळात राज ठाकरे मतदानाला येतील. राज ठाकरेंनी जे आरोप केले त्याचीही चर्चा आहे. काल विनोद तावडे यांच्यावर जे आरोप झाले त्याचीही चर्चा आहे. पण 288 जागांवर ही निवडणूक होते आणि ही निवडणूक महाराष्ट्राला दिशा दाखवणारी आहे. याचं कारण कसं असं आहे की 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी congress आणि गेली 10 वर्ष विजयासाठी किंवा आपल्या अस्तित्वासाठी चाचपडत असलेला मनसे यांचं अस्तित्व या निवडणुकांमध्ये पाहायला मिळणार आहे. सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप जो आहे तो 149 जागांवर निवडणूक, विधानसभा जागांवर निवडणूक लढवते आणि त्यानंतर 101 जागांवर congress पक्ष आहे. म्हणजे जी खरी लढत आहे ती भाजप आणि congress अशी पाहायला मिळते. पण मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह आहे आणि जे काही मुद्दे आहेत, बटोगे तो कटोगे अशा प्रकारचा मुद्दा या चर्चेत आला होता. त्याचबरोबर खरी शिवसेना, असली शिवसेना आणि नकली शिवसेना जो लोकसभेला एक मुद्दा चालला होता तो मुद्दा यावेळेला चर्चेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं एकनाथ शिंदेंसाठी असेल किंवा uddhav thackeray साठी असेल, ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे हे लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की या निवडणुकांमध्ये जास्त जागा ज्याला मिळतील तर ज्याचा स्ट्राईक रेट जो आहे जास्त असेल त्याला रेकग्निशन मिळणार आहे. आणि निवडणूक आयोगाने ज्या काही निकाल दिलेले आहेत त्याचाही निकाल जनता लावणार आहे. म्हणजे निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल, यामध्ये जो निकाल लागला आहे आणि जो निकाल uddhav thackeray गटाला मान्य नाही आहे, शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीला मान्य नाही आहे, तो निकाल आता या विधानसभेच्या मतदानातून किंवा निवडणुकीमधून स्पष्ट होणार आहे. आणि आपण पाहतो की या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर लावलेला आहे आणि बालमोहनमध्ये थोड्याच वेळात राज ठाकरे इथे मतदान करण्यासाठी येतील. 10 वाजता, 10:30 वाजता uddhav thackeray बांद्रा इथे मतदान करतील, नवाब मलिक जे शिवाजीनगर इथे मतदान करतील. आणि मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर आता सुरुवातीच्या म्हणजे थोडी थंडी आहे आणि या थंडीमध्ये मतदार जो आहे तो मतदान करण्यासाठी बाहेर पडलेला आहे. आता ही सगळी जी निवडणूक आहे ती गेल्या वेळेला जर आपण पाहिलं तर 105 भाजपने जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी uddhav thackeray यांच्या शिवसेनेने म्हणजे शिवसेना आणि भाजप गेल्या वेळेला एकत्र होते, पण आता यावेळेला मात्र ही भाजप आणि शिवसेना, uddhav thackeray ची शिवसेना याचे 2 गट झालेले आहेत. आणि 105 जागा ज्या आहेत त्या जिंकल्या होत्या भाजपने आणि 56 जागा ज्या आहेत त्या शिवसेनेने जिंकल्या होत्या.
congress ने गेल्या वेळेला 44 जागा जिंकल्या होत्या आणि राष्ट्रवादी congress ला जी एकत्र congress होती तिला 54 जागा मिळाल्या होत्या आणि शिवसेनेने भाजपशी युती केली नाही आणि युती ही तुटली होती. महाविकास आघाडीला ज्या प्रकारे सरकार स्थापन करण्याची निमंत्रित केलं होतं राज्यपालांनी. आता ही जर आपण पाहिली जी लढत जी आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये congress हा मोठा भाऊ आहे आणि महायुतीमध्ये भाजप मोठा भाऊ आहे आणि या मोठ्या भावानंतर कोणाचा नंबर लागतो, अजित पवार महायुतीमध्ये अजित पवार यांचा लागतो की एकनाथ शिंदे यांचा लागतो हे पाहावं लागेल. महाविकासमध्ये uddhav thackeray यांना जास्त जागा मिळतात की शरद पवार यांच्या पक्षाला जास्त जागा मिळतात हेही पाहावं लागेल. पण जे मुद्दे होते ते मुद्दे 2-3 मुद्दे तुम्हाला मी सांगतो की या सगळ्या निवडणुकांमध्ये बटोगे तर कटोगे हा एक मुद्दा झाला. दुसरं वोट जिहाद जे आहे, उद्धव ठाकरेंनी म्हटलं की भाजप वोट जिहाद करते किंवा वोट जिहाद uddhav thackeray करतात, त्याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं होतं हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्धाला या शब्दाला उद्धव ठाकरेंनी आक्षेप घेऊन दाखवावा. आता ही जी लढाई आहे ती यासाठी महत्त्वाची आहे की लोकसभेच्या निवडणुकांमध्ये 30 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या होत्या आणि या 30 जागा घेऊन महाविकास आघाडी लोकसभेत पोहोचलं होतं. आता ही महाविकास आघाडीची 31 जागांची आघाडी जी आहे ती यावेळेला टिकून राहते की नाही राहते, यावेळेला लाडकी बहीण योजना जी आहे ती मतदारांना आकृष्ट करते की नाही करते. त्याचबरोबर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी congress ने किंवा uddhav thackeray यांनी किंवा congress पक्षाने जो प्रचार केला होता की गुजरातला उद्योग जात आहेत, रोजगार नाही आहे आणि तिजोरीत खडखडाट आहे, अशा प्रकारचे मुद्दे घेऊन महाविकास आघाडी लोकांपुढे गेली होती. एक महत्त्वाचं की पवार वर्सेस पवार, युगेंद्र पवार आणि अजित पवार यांची बारामतीमध्ये टक्कर आहे. आता ही पवार वर्सेस पवार जी आहे ती अत्यंत अटीतटीची लढाई आहे. स्वतः शरद पवार यांनी काल म्हणजे परवा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी एक सांगता सभा घेतली होती, त्याच वेळेला अजित पवार यांनी सुद्धा आपली सभा घेतली होती. गेल्या वेळेला लोकसभेला पवार साहेबांना खुश केलं, यावेळेला मला करा अशा प्रकारचं आव्हान, भावनिक आव्हान जे आहे ते अजित पवार यांनी केलं होतं. दुसरीकडे आता इथे मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे तर मुंबईमध्ये आदित्य ठाकरे विरुद्ध मिलिंद देवरा, जे मिलिंद देवरा माजी खासदार होते त्यांच्यामध्ये लढत पाहायला मिळते आणि आदित्य ठाकरे जे आहेत दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आदित्य ठाकरे यांच्या जागेसाठी महायुतीने बराचसा खल केला होता. शायना एनसी यांचं नाव होतं किंवा तिथला लोकल उमेदवार कोणी देता येईल का यांचं नाव होतं, पण अखेर मिलिंद देवरा यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आणि मिलिंद देवरा यांनी जी ताकद लावली आहे ती पाहता आदित्य ठाकरे यांना वरळीतून अटीतटीची लढाई करावी लागेल. दुसरं माहीममध्ये आता या ठिकाणी मी जो उभा आहे ते माहीममध्ये अमित ठाकरे जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात. अमित ठाकरे यांच्यासमोर महेश सावंत आहेत, सदा सरवणकर आहेत. सदा सरवणकर यांनी माघार घ्यावी म्हणून प्रयत्न झाले, भाजपने अमित ठाकरेला पाठिंबा देऊ अशा प्रकारची भूमिका घेतली होती, पण सदा सरवणकर काही त्याला बदले नाही. पण या निवडणुकीमध्ये माहीमची जागा अमित ठाकरे काढतात का, आदित्य वरळीची जागा काढतात का, युगेंद्र पवार जे आहेत ते तिकडे किंवा अजित पवार बारामतीची जागा काढतात का, अशा प्रकारची अनेक पैलू जे आहेत ते या निवडणुकीला आहेत. या सगळ्या प्रकारामध्ये कालचा जो प्रकार झाला नालासोपाऱ्यामध्ये तो अत्यंत महत्त्वाचा होता. संपूर्ण 3 तास विनोद तावडे विरुद्ध बहुजन विकास आघाडी जे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते एकमेकांच्या समोर होते. हितेंद्र ठाकूर यांनी विनोद तावडे यांना पैसे वाटल्याचा आरोप केला. सुरुवातीला भाजप नेत्यानेच ही मला टीप दिली. अशा प्रकारचं एक वातावरण तयार झालं आणि संपूर्ण दिवसभर हीच चर्चा सुरू होती. अनेक ठिकाणी पैसे सापडल्याच्या घटना घडल्यात. नाशिकमध्ये पैसे सापडले, मुंबईत काही ठिकाणी पैसे सापडले. रात्री मागाठाणे विधानसभा मतदारसंघात प्रकाश सुर्वे यांच्या मतदारसंघामध्ये काही पैसे सापडल्याची माहिती जी आहे ती मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिली होती. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि संध्याकाळी 6पर्यंत हे मतदान होणार आहे. आणि हे मतदान होत असताना नेमकं मतदारांच्या मनात नेमके काय मुद्दे आहेत हे आपण काही मतदारांशी जाणून घेणारच आहोत. पण आता हे ताई नमस्कार, मतदान केलं तुम्ही?
हो, कधीच.
अच्छा, काय मुद्दे होते म्हणजे मतदान करताना तुमच्या मनामध्ये काय मुद्दे होते?
आमच्या मनामध्ये आम्ही हा लोकशाहीचा उत्सव साजरा करतोय हे सर्वात पहिलं, आणि त्यासाठी आम्ही उत्साहाने सकाळीच बाहेर पडलो. मला वाटतं 7:30 7:45लाच माझं मतदान झालं आणि मी आता सगळीकडे फिरते आणि सगळ्यांना सांगते की सगळ्यांनी आपलं हे कर्तव्य हे बजवायला हे करा. पेशाने शिक्षिका असल्यामुळे भरपूर जण.
मग तुमचं अधिक लक्ष असेल निवडणूक, कोण काय बोलतं, कसे मुद्दे आहेत.
हो हो हो, कोण काय बोलतं पेक्षा आधी तुम्ही कर्तव्य हे करा, मग आपण बोलू शकू, हे मी सगळ्यांना सांगते आणि मी भरपूर जणांना उतरवलं आणि दिवसभर आता तेच करणार आहे.
हां, पण मतदान करताना आपण सरकार बनवतो, पण काही मुद्दे असे असतात की त्या मुद्द्याला धरून लोकांनी मतदान केलं. या वेळेचा काय मुद्दा होता?
हे बघा, सगळ्यांना विकासच हवाय, विकासाचाच मुद्दा धरून मतदान करतील असं मला वाटतं. काही जुन्या गोष्टी बदलायच्या असतील तर तो पण विचार हे करतील की तेच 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 नको असेल तर तो पण तरुणाई विचार करेल. आणि आम्हाला तर स्वच्छ आणि विकासाचं शुद्ध सरकार पाहिजे.
पण हे राजकारण स्वच्छ राहिलंय का?
आपण ज्या दृष्टीने बघू त्या दृष्टीने, आपण जशी आपली दृष्टी तशी सृष्टी म्हणतात तसं आहे. आपण स्वच्छ करण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला जेवढं करता येईल तेवढं. काही गोष्टी व्यथित करतात पण कालाय तस्मै नमः म्हणतात तसं.
चला, तुमचं नाव काय साहेब?
अमित ठाकूर देसाई.
ठाकूर देसाई. काय काम करता तुम्ही?
मी IMC chamber of commerce and इंडस्ट्रीमध्ये अधिकारी.
म्हणजे तुमचं प्रत्येक गोष्टीवर लक्ष असतं.
हो हो.
पण हे आत्ताचं जे वातावरण झालंय, तर मतदान झालं तुमचं?
झालं.
काय म्हणजे बटन दाबताना काय विचार केला, कुठल्या उमेदवाराला?
आता कसं माहिती आहे की आता माझं जसं फिक्स तसं होतं, म्हणजे की बाबा कोणाला हे द्यायचं, त्यामुळे ठीक आहे. पण हे आत्ताच्या हे ज्या सगळ्या ज्या वेगवेगळे चिन्ह, वेगवेगळे हे, ह्याच्यामुळे जे एखादे होतकरू असे गरीब लोक असतात त्यांना थोडंसं संभ्रम होण्याचा संभव असतो. म्हणजे कुठले ते बटन असं पण म्हणतात तसं त्यांचा संभ्रम होऊ शकतो असं, म्हणजे असं की कारण की
मी पण आता एका वांद्र्याला गेलो होतो, तर वांद्र्यावर म्हटलं की हे ज्याच्या मला बटन दाबायचं ते चिन्हच दिसत नाहीये.
हा, इकडे तसंच कन्फ्युजन असं नाही आहे, पण काय म्हणतात ते कन्फ्युजन केली आहे.
कन्फ्युजन आहे यावेळची निवडणूक.
कन्फ्युजन व्यवस्थित जर केलं असतं तर ते पण थोडंसं कन्फ्युज लास्ट मिनिटमध्ये पण असे घोटाळे हे ते, त्यामुळे मग लोक पण संभ्रमात पडतात ना, असं म्हणजे असा प्रकार होतो.
माइंड थोडंसं ही डायव्हर्ट होतं.
डायव्हर्ट तर होतच की बाबा काय चाललंय, हे चाललंय हे बरोबर नाही <laughs> किंवा सुधारणा झाली पाहिजे असं.
पण यावेळच्या प्रचारामध्ये तुम्हाला कुठला मुद्दा आवडला होता, कुणाचा आणि कुठला मुद्दा आवडला?
ॲक्च्युली मुद्दा सगळेजणच मांडतात, पण तो अंमलात जो आणणं ते फार महत्त्वाचं.
अच्छा.
मुद्दे सगळेच सांगतात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, ते करू, ते करू, पण अंमलात आणलं ना तर मग पुढच्या 5 वर्षांतर पण मजा वाटेल की बाबा नाही बाबा खरंच आहे म्हणून.
मग आणखी एक महत्वाचं की सत्ताधारी आणि विरोधी एकमेकांवर जे आरोप करत होते, असं वाटत होतं का निवडणूक आहे की कुठे?
आता खरं सांगायचं तर हे पहिल्यापासूनच होत आलं, पण आता प्रमाण फार वाढलं आहे म्हणजे पूर्वीपेक्षा. पूर्वी एक थोड्या वेळेपर्यंत म्हणतात तसं तसं हे होतं, ठीक आहे तुम्ही हे नाही केलं मग ते मी म्हणणार मग तुम्ही हे नाही केलं इतपत. पण आता फार म्हणजे सारखं सारखं ते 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 तेचपणा खूप आहे म्हणजे असं.
लोक कंटाळलेत असं वाटतंय?
कंटाळले असं नाही, पण जरा काहीतरी वेगळं बघायला मिळालं तर जास्त मजा बरं वाटेल म्हणजे असं.
चला, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज स्टेट महाराष्ट्रावर पाहतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत की ज्याला मतदान करायचं त्याचं चिन्ह दिसत नाही आहे, म्हणजे महायुती आहे आणि महाविकास आघाडीमध्ये तीन तीन पक्ष आहेत. आता एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता असेल किंवा एखाद्याला मतदान करायचं असेल तर कदाचित ते चिन्ह सापडलं नाही आणि म्हणून ते बाहेर गेले, तर असा एक प्रकार मी बांद्रामध्ये पाहिला होता आणि त्याला सांगावं लागलं की हे तीन पक्ष आणि त्याच्यामध्ये हा निवडणूक आहे, त्यामुळे चिन्हाचं एक कन्फ्युजन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. uddhav thackeray यांनी सभांमध्ये एक प्रचार केला होता. तो प्रचार असा होता की मशाल, आपलं चिन्ह कुठलं तर मशाल, म्हणजे शिवसेना म्हटलं तर धनुष्यबाण, असं जर एक लोकांच्या मनामध्ये हात का पंजामध्ये congress जसं असं माइंडसेट झालेलं आहे, तो माइंडसेट कुठे ना कुठे कन्फ्यूज करू शकतो. हेही अशा प्रकारची ही निवडणूक आहे. अनेक मुद्दे आहेत, या मुद्द्यांविषयी मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतच आहे. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील Vilas Athawale, news state Maharashtra.